ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची भिमा कोरेगाव विजय स्तंभाला मानवंदना. आपण शेळी, मेंढी नसून सिंह आहोत हे न विसरण्याचे केले आवाहन. नवीन वर्षाच्या आणि पहिल्या दिवशी आणि शौर्य दिनाच्या निमित्ताने कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाला दोनशे सहा वर्ष झाल्याच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज सकाळी मानवंदना दिली. त्यानंतर त्यांनी ट्विट करत नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर भीम अनुयायांना आवाहन देखील केले. आपण शेळी, मेंढी नसून सिंह आहोत हे माझ्या लोकांनी कधीही विसरू नये, असे त्यांनी म्हटले आहे. त्यांनी आपल्या सामर्थ्याकडे डोळेझाक केली आहे, परंतु आपण काय चमत्कार करू शकतो हे सर्वांना माहीत आहे. गौरव हा आमचाच असेल असेही त्यांनी म्हटले आहे. महार सैनिक आणि पेशवे यांच्यात सन अठराशे अठरा साली कोरेगाव भीमा येथे युद्ध झाले होते. महार सैनिकांच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी हा विजयस्तंभ निर्माण केला. या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी दरवर्षी लाखो भीम अनुयायी येथे उपस्थित राहतात. यावेळी प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, वंचितच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, ज्येष्ठ नेते अशोकभाऊ सोनोने, युवा प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यासह अनेकजण उपस्थित होते. चेतन अहिंसा यांनी घेतली भेट. कन्नड चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता चेतन कुमार अहिंसा यांनी भिमा कोरेगाव येथे आज सकाळी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली.